हिरण्यकेशी, घटप्रभा, ताम्रपर्णी नदी खोऱ्यात गेली अनेक वर्षे पावसाळ्यात सातत्याने पूरपरिस्थिती तयार होत आहे. याबाबत दोन हजार एकोणीसपासून सर्व नदीकाठावरील गावातील जन जनता एक ठोस भूमिका घेऊन पुराबाबत कायमस्वरूपी उपाययोजना करावी यासाठी लढत आहे. दोन हजार एकोणीसच्या महापुराने परिस्थ पूर परिस्थितीचे गांभीर्य लक्षात आणून देऊनही प्रशासन पुराबाबत गांभीर्याने विचार करत नसल्याचे दिसत आहे. गेली अनेक वर्ष पश्चिम घाटात कोसळणारा पाऊस वाहून आणणाऱ्या या नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गाळ साचला असल्याने नद्यांची पातळी उथळ झाली आहेत. नदीकाठावरील गावांना नेहमीच महापुराच्या भीतीच्या छायेखाली वावरावे लागत आहे. याबाबत याबरोबरच शेतात पुराचे पाणी घुसल्याने शेतपिकांचे प्रचंड नुकसान होत आहे. म्हणूनच येत्या ते येत्या तेरा ऑगस्ट रोजी पूरग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने गडहिंग्लज प्रांत कार्यालयावर विराट असा पूरग्रस्तांचा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. या सर्व मोर्चाला सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पूरग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने सर्व शेतकऱ्यांना करण्यात आले आहे.
तेरा तारखेला गडहिंग्लज प्रांत कार्यालयावर घटप्रभा खोरे या याच्या गाळ काढण्याचे किंवा महापुराला येणारी कारणं शोधण्याच्या संदर्भात दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार एकवीस असेल आणि दोन हजार चोवीस असेल, गेल्या तीन वर्षामध्ये सातत्यपूर्वक पूर आला आणि त्या पुरात नुकसान कोणाचं झालं तर शेतीचं नुकसान जर विचारात घेतला तर भात पीक असेल, ऊस पीक असेल, ना चंदगडमधलं नाचण्याचं पीक असेल, गडहिंग्लजमधलं सोयाबीनचं पीक असेल, ज्या ज्या पिकांचं नुकसान झालं ती सगळी पिकं किमान आठ आठ दहा दहा दिवस पाणी राहायला लागलं. पण दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसला सुद्धा सातत्यपूर्वक आम्ही ज्यावेळी गावातून फिरत होतो त्यावेळी त्या लोकांनी सांगितलं की ह्याच्या अगोदर सुद्धा अशाच पटी पाऊस पडत होता, पण दोन हजार एकोणीसपासून येणारा महापुराचं कारणच काय असेल तर नदी भरून आलेली आहे. हे शासनाला शंभर टक्के माहिती आहे. ज्यावेळी शासनाचे अधिकारी गावागावात जातात त्यावेळी त्या लोकांनी सुद्धा त्या पद्धतीचे प्रश्न उपस्थित केले, पण फक्त शासन माकडासारखं माणसाचा वापर करायला लागलेले आहे. पाऊस पडायला आला की घर बांधतो जसं म्हणतंय तसं शासन महापूर आला की म्हणतंय गाळ काढला पाहिजे, पण गाळ काढत नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा न्याय जर मिळवून द्यायचा असेल तर तमाम ज्याच्या घरात पाणी गेलं, ज्याच्या शेतात पाणी गेलं आणि ज्याला जिथं जिथं कामावर जायचं होतं, मग सेंटरिंग कामगार असेल, गवंडी कामगार असेल, प्रत्येकाने एकच डोळ्यासमोर ठेवूया. हे जर दोन हजार चोवीस परत पुनरावर्तित व्हायचं नसेल तर एक माझी कळकळीची गडहिंग्लज, चंदगड, आजरा तीन तालुक्यातल्या तमाम जनतेला एक विनंती आहे, ह्या शासनाला जाग आणून द्यायचा असेल, हे शासन आम्हाला दरवर्षी मेलेलं बघायला लागलंय, ह्याला जर जाग आणून द्यायची असेल तर आपण एकच काम करावं लागेल. तेरा तारखेला प्रत्येकाच्या घरातला एक एक माणूस येऊन गडहिंग्लजच्या प्रांत ऑफिसला नक्की कळवून दिलं पाहिजे की घटप्रभा खोऱ्यातल्या जनतेचा सुख म्हणण्यापेक्षा दुःखाचा खरा मोठा जर सावट कोण असेल तर येणारा महापूर आहे. हा महापूर थोपवायचा असेल तर आपल्याला एकच काम करावं लागेल, पाऊस पडणार पण पडलेलं पाणी जी नदी भरलेली आहे ती नदी मोकळी करायची असेल तर तेरा तारखेला प्रत्येकाने घरपती एक माणूस यावा ही कळकळीची विनंती करतो.
येत्या तेरा तारखेला पूरग्रस्त पूरग्रस्तांच्यावर जो अन्याय होत आहे त्याची एक समिती करून आम्ही एक प्रांत साहेबांच्या इथं एक भव्य असा मोर्चा करणार आहोत. मला या शासनाला विचारायचं आहे की तुम्हाला जाग कधी येणार? एकोणीसचा महापूर झाला, एकवीसचा महापूर झाला आणि चोवीसचा महापूर येता येता राहून गेला. या महापुरामध्ये अनेक घरांचं, अनेक लोकांच्या शेतीचं प्रचंड नुकसान होतंय. रस्ते सगळे बंद झाल्यामुळं दूध वाहतूक बंद होते, भाजीपाला वाहतूक बंद होते, जे नाशवंत वस्तू आहेत त्यांचं पूर्ण वाहतूक बंद होते आणि ते सडून खराब होऊन जाते. हे अशा प्रकारचं प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं आणि सर्वसामान्यांचं होतंय. रस्ते बंद झाल्यामुळं कामावर जाणारे, गवंडी कामाला जाणारे, सेंटरिंग कामाला जाणारे, इतरस्त रोजंदारीवर जाणाऱ्या लोकांना घरात बसून राहावं लागतं. ज्यांचं हातावर पोट चालतंय अशा लोकांचं खायचं प्यायचं देखील वांदं होतं. आणि सरकारला ही जाग कधी येणार हे विचारण्यासाठी आम्ही भव्य मोर्चा घेणार आहोत. त्यासाठी आम्ही नदीकडेतील सर्व गावांना आवाहन करतो की आपल्या जनावरांच्या सकट तेरा तारखेला तुम्ही इथं गडहिंग्लजमध्ये मोर्चेमध्ये सहभागी व्हा. कारण